नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आजच्या हेडलाईन्स. अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षता मंगल कलशाचे पूजन वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरात शेकडो राम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने संपन्न. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून श्रीराम मंदिर निर्माणपूर्तीचे औचित्य साधून अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षता मंगल कलशाचे पूजन वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरात शेकडो राम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने वटवृक्ष देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत अयोध्या येथून आलेल्या पवित्र अक्षता मंगल कलश हा शहर व तालुक्यातील सर्व मंदिरात एक एक दिवस ठेवण्यात येणार आहे. त्या कालावधीत त्या परिसरातील गावातील राम भक्तांना पवित्र अक्षता मंगल कलशाचे दर्शन घेता येणार आहे. वटवृक्ष मंदिरातील पवित्र अक्षता मंगल कलश पूजनाला मंदिराचे पुजारी मंदार महाराज, व्यंकटेश महाराज, तालुका संचालक रवी जोशी, तालुका कार्यवाहक चेतन जाधव, तालुका कार्यवाहक सुशील हिरसकर, तालुका प्रचारक यश कुलकर्णी, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा संयोजक संजय जमादार, तालुका सहसंयोजक मदन राठोड, विश्व हिंदू परिषदेचे भीमराव शेळके, गुंडू अण्णा एळमेली, मोहन साळुंके, संजय भागानगरे, समर्थ स्वामी, मल्लीनाथ स्वामी, रमेश कापसे, शिरीष पंडित, राघवेंद्र बागेवाडीकर, ऋषी लोणारी, ओंकार पाठक, चंद्रकांत वेद पाठक, अक्षय सरदेशमुख, श्रीशैल गवंडी, सचिन हन्नुरे तोळनुरे, संतोष वगाले, सायबण्णा सोनकांबळे, संदीप कटकधोंड आदी उपस्थित होते. दिनांक 15 जानेवारीपर्यंत या पवित्र अक्षता मंगल कलशाचे शहर व तालुक्यातील मंदिरात राम भक्तांना दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान श्रीरामाची प्रतिमा व पवित्र अक्षता घरोघरी देण्यात येणार आहेत. दिनांक 22 जानेवारी रोजी घरोघरी पणत्या लावून रांगोळी काढून दिवाळीसारखा उत्सव प्रत्येक घरात साजरा करावयाचा आहे. तसेच आपल्या भागात किंवा गावात आल्यानंतर सदर पवित्र कलशाचे दर्शन घेऊन श्रीरामाचा आशीर्वाद घ्यावा असे आवाहन श्रीराम जन्मभूमी सेवा समिती अक्कलकोट यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
चिंतन श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
अयोध्यापती रामचंद्र भगवान की
जय.